उन्हाळ्यात अजिबात खाऊ नका या 5 भाज्या, अपचन, गॅस, आतड्याला बाधा होऊ शकते. उन्हाळा सुरू होता शरीरात उष्णतेचे प्रभाव वाढत असतो आणि यामुळं पचन संस्था, त्वचा आणि आरोग्यावर परिणामही होतो. योग्य आहार घेतल्यास उष्णतेचा त्रास कमी होतो आणि शरीराला थंडावा मिळतो. विशेषतः उन्हाळ्यात काही भाज्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायक असतात, तर काही टाळणं चांगलंही असतं. चला तर मग जाणून घेऊया की उन्हाळ्यामध्ये कोणत्या भाज्या खाव्यात आणि कोणत्या भाज्या टाळाव्यात. उन्हाळ्यात खाऊ नका या भाज्या. नंबर 1, लालसर आणि उष्ण भाज्यांपासून दूर राहा. गाजर, बीट, मुळे यांसारख्या भाज्यांमुळे उष्णता वाढवणारे घटकही यामध्ये असतात आणि त्यामुळे उष्णता वाढते. उन्हाळ्यात या भाज्या जास्त प्रमाणात खाल्ल्यास शरीरात उष्णता वाढू शकते आणि त्वचेसंबंधित त्रासही होऊ शकतो. यामुळं या भाज्या उन्हाळ्यात मर्यादित प्रमाणात खाणं कधीही चांगलं. नंबर 2, जास्त मसाला घालून शिजवलेल्या भाज्यांपासून दूर राहा. उन्हाळ्यात जड, तेलकट आणि तिखट पदार्थ खाल्ल्यास ॲसिडिटी आणि अपचन होण्याची शक्यता भरपूर प्रमाणात वाढते. विशेषतः वांगे, मटार, बटाट्याचे पदार्थ आणि जास्त मसालेदार भाज्या टाळाव्यात. या भाज्यांमध्ये स्टार्च आणि उष्ण गुणधर्म असतात, त्यामुळे शरीरात उष्णता वाढते आणि थकवा येऊ शकतो आणि म्हणून उन्हाळ्यात ह्या भाज्यासुद्धा आपण टाळूयात. नंबर 3, लसूण. उन्हाळ्यात लसूण खाणं टाळावं किंवा कमी करावं, कारण ते तिखट असतं, ज्यामुळे शरीरातील उष्णता वाढू शकते आणि स्किन ॲलर्जीही होऊ शकते. नंबर 4, कांदा. कांदाही तिखट असल्यामुळं उन्हाळ्यात मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे आणि कांद्यामध्ये लिंबू पिळून तुम्हाला जर खायचं असेल तर ते खाऊ शकता, परंतु प्रमाणात. नंबर 5, फ्लॉवर आणि आलं. उन्हाळ्यात फ्लॉवर आणि आलं खाणं आपल्याला टाळायचं आहे, कारण ते शरीरातील उष्णता प्रचंड वाढवत असतात, ज्यामुळं गॅस आणि पोट फुगणं यांसारख्या समस्या तयार होऊ शकतात. नंबर 6, मशरूम. मशरूममुळे ॲलर्जी होऊ शकते, त्यामुळे उन्हाळ्यात ते जपूनच खा. म्हणजे प्रमाण अत्यंत महत्त्वाचं आहे, कमी प्रमाणामध्ये तुम्ही खाऊ शकताय. नंबर 7, आंबट गोड फळे. आंबट आणि गोड फळे एकत्र खाल्ल्यानं पचन व आतड्यासंबंधित त्रास होऊ शकतात, म्हणून एका वेळेस फक्त एका प्रकारचेच फळ खा. उन्हाळ्यात शरीराला थंडावा मिळेल, पचन सुरळीत राहील आणि शरीर हायड्रेट राहील अशा भाज्यांचा आहारामध्ये समावेश करावा. त्याचबरोबर जड, मसालेदार, उष्णतेचा प्रभाव वाढवणाऱ्या भाज्यांचं प्रमाण मर्यादित ठेवावं, कमी करावं. आहार योग्य ठेवल्यास उन्हाळ्यात थकवा आणि अस्वस्थतेपासून सहज सुटका मिळू शकते. नंबर 8, पचनासाठी हलक्या भाज्यांचा आहारात समावेश करा. उन्हाळ्यात शरीरावर उष्णतेचा परिणाम होतो, त्यामुळे त्या काळात हलक्या आणि पचनास सोप्या भाज्यांचा आहारात समावेश करणे आवश्यक आहे.
गवार, कारली, पडवळ, दोडका आणि भेंडी यासारख्या भाज्या शरीराला थंडावा देतात आणि पचनास मदत करतात. तसेच या भाज्यांमध्ये भरपूर फायबर असते, त्यामुळे उन्हाळ्यात होणाऱ्या अपचनाच्या समस्यांपासून आराम मिळतो. नंबर 9, हिरव्या पालेभाज्यांचा आहारात समावेश करा. पालक, मेथी, चाकवत, अळू यांसारख्या पालेभाज्या उन्हाळ्यात खूप फायदेशीर आहे. या भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात पाणी, लोह आणि जीवनसत्व असतात, त्यामुळे शरीराला पोषण मिळतं, डिहायड्रेशनचा त्रास होत नाही आणि या पालेभाज्या शरीरातले विषारी घटक बाहेर टाकण्यासुद्धा मदत करतात, शरीर थंड ठेवतात. म्हणून ह्या भाज्या उन्हाळ्यात अवश्य खा. पाण्याचं प्रमाण जास्त असलेल्या भाज्यांचा सुद्धा तुम्ही आहारात समावेश करा. उन्हाळ्यात दह्यासोबतच काकडी, कोहळा, तांदुळा आणि दुधी भोपळा यांसारख्या भाज्यांचा समावेश केल्यास शरीर हायड्रेट राहते. या भाज्यांमध्ये 90%पेक्षा अधिक पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे शरीरातली उष्णता नियंत्रित राहते, थंडावा मिळतो. त्यामुळे उन्हाळ्यात ह्या भाज्या नक्की खाव्यात. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी आपणापर्यंत या भाज्या पोहोचवल्या ज्या भाज्या तुम्हाला उन्हाळ्यात अजिबात खायच्या नाहीत आणि अशाही भाज्या सांगितल्या ज्या उन्हाळ्यात तुम्ही आवश्यक खाव्यात. त्यामुळे तुमचं उन्हाळ्यामध्ये आरोग्य बिघडणार नाही, तुम्हाला दवाखान्यात जाण्याची गरजही पडणार नाही. तर मंडळी, अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.